नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, बाहेर भरपूर अशी थंडी पडलेली आहे, तर घरामध्ये काहीतरी गरमागरम प्यावंसं वाटतंय का तुम्हाला? चला तर मग आज आपण नाचणीचं सूप बनवूयात. एक चुटकीभर सुद्धा कॉर्नफ्लॉवर मैदा न वापरता व्हिडिओमध्ये दिसतंय तसं दाटसर आणि भरपूर भाज्या वापरून बनवणार आहोत. त्यामुळे आजची रेसिपी जितकी पौष्टिक आहे तितकीच टेस्टीसुद्धा आहे बरं का. आणि या रेसिपीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही ही रेसिपी वेट लॉसमध्येही पिऊ शकता. रात्रीच्या जेवणामध्ये असं दोन बा बाऊल भरपूर भाज्या घालून नाचणीचं सूप बनवायचं आणि प्यायचं, वेट लॉससाठी उत्तम आहे. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपी सुरुवात करूयात. साहित्य पाहूयात. साहित्यामध्ये मी इथं थोडासा कोबी घेतलेला आहे, असा रफली चॉप करून घेतलेला आहे. इथलं भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाच ते सात लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि अर्धी मिरची घेतलेली आहे. मुली पिणार होत्या म्हणून मी कमी तिखट बनवलेला आहे. कॅरेट, कांदा, कोथिंबीर आणि दोन टीस्पून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे भाकरीसाठी वापरतो तेच हे पीठ आहे. आता या सगळ्या भाज्या बाजूला करून घ्यायच्या आणि हे माझं चॉपिंग कटर आहे, यामध्ये पहिल्यांदा मी अद्रक, लसूण, मिरची आणि कांदा चांगला चॉप करून घेणार आहे. तुमच्याकडे हे नसेल तर सुरीच्या मदतीने भाज्या अगदी फाईन चॉप करून घ्यायच्या आहेत. यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, कांदा एकत्र वाटला तरीही चालेल. असं पूर्णपणे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आणि याच चॉपिंग कटरमध्ये पत्ताकोबी घालून घ्यायचा. पत्ताकोबी पूर्णपणे बारीक असा करून घेतला ना मुलांना समजतच नाही की किती भाज्या आपण यामध्ये ॲड केलेल्या आहेत. अगदी आरामात खातात मुलं. म्हणजेच मुलांना भाज्या खाऊ घालण्यासाठी ही परफेक्ट ट्रिक आहे. पत्ताकोबी जसा बारीक करून घेतला तसंच गाजरही असंच बारीक करून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्या अगदी अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. पत्ताकोबी बारीक करून घेतला, गाजरही त्याच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता दोन टीस्पून आपण जे नाचणीचं पीठ घेतलं होतं त्यामध्ये पीठ बुडेल इतकं पाणी घालून याची चांगली सरी तयार करून घ्यायची आहे. अगदी पातळसर करून घ्यायची. गुठळ्या पूर्णपणे सगळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे या पिठा हे पीठ आपण सूपमध्ये घातल्यानंतर गुठळ्या होणार नाहीत. त्यामुळे असंच बाउलमध्ये अगोदर पीठ भिजवून घ्यायचं. या पद्धतीचं झालं पाहिजे.
सगळ्या अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या आहेत तेवढ्या चमचच्या साहाय्याने सगळ्या मोडून घ्यायच्या. आता एक कढई ठेवून घ्यायची. या कढईमध्ये एक टीस्पून तूप घालायचं. तुम्ही तुपाऐवजी बटर वापरलं तरीही चालेल. मी इथं गाईचं एक टीस्पून तूप वापरलेलं आहे. तूप चांगलं मेल्ट झालं की यामध्ये अद्रक, लसूण, कांदा हे जे आपण चॉपिंग बोर्डमधून काढून घेतलेलं आहे ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. फक्त तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. आता कांदा, अद्रक, लसूण हे चांगलं थोडंसं भाजून घ्यायचं, थोडंसं लालसर होईपर्यंत, पण करपवायचं नाही. थोडासा क्रंचीनेस आला की उरलेल्या भाज्या घालून घ्यायच्या. भाज्या जास्त शिजवायची अजिबात गरज नाही. मी इथे फक्त गाजर आणि कोबी वापरलेला आहे. तुम्हाला जर फरसबी अजून कोणत्या भाज्या आवडत असतील ना त्या वापरल्या, शिमला मिरची तरीही चालेल. माझ्या मुलींना आवडत नाही म्हणून मी फारशा काही भाज्या वापरलेल्या नाही आहेत. आता इथे गाजर आणि कोबी चांगला बारीक करून घेतला होता तेही घालून घेतलं. थोडासा क्रंचीनेस येईपर्यंत एकसारखं हलवत हलवत आपण याला परतून घेऊयात. मोठ्या गॅसवरती एकसारखं हलवत हलवत एक मिनिटभरासाठी भाज्या परतवून घेतल्या. भाज्या परतवून घेतल्या की यामध्ये घालूयात दोन ग्लास इतकं पाणी. तुम्हाला सूप किती पातळ हवं आहे त्याच्यावरती डिपेंड करतं की पाणी किती घालायचं. मला मीडियम कन्सिस्टन्सीचं सूप हवं होतं म्हणून दोन टीस्पून नाचणीचं पीठ आहे तर दोन ग्लास इतकं पाणी वापरलेलं आहे मी. दोन ग्लास म्हणजे फार मोठे ग्लास नाही आहेत, मीडियम आकाराचा हा ग्लास आहे, दाखवते एवढा. आता हे दोन ग्लास पाणी घातल्यानंतर पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. चांगली खळखळून उकळी आल्यानंतरच जी आपण पिठाची सरी करून ठेवली आहे ती यामध्ये घालून घेऊयात. फक्त पाण्याला अशी खळखळून उकळी आली पाहिजे, म्हणजे कसं पिठाच्या अजिबात गुठळ्या होणार नाहीत. जिथे उकळी फुटते तिथे हे पीठ सोडून घ्यायचं आणि उलटण्याने मिक्स करायचं. असं सगळं मिक्स केल्यानंतर ही नाचणीची जी प्युरी करून घेतली आहे सरी ती सगळी यामध्ये ओतून घेतली. मिक्स करून घ्यायचं आणि एक सात मिनटापर्यंत चांगलं सूप आपण शिजवून घ्यायचं आहे, पाच ते सहा मिनटापर्यंत. लगेच पटकन रेडी होणारं झटपट असं सूपची ही रेसिपी आहे. पीठ घातल्यानंतर अगदी स्लो फ्लेमवरती हे चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे पीठ छान शिजलं जाईल. मीडियम दोन ग्लास पाणी आहे हे, याच्यामध्ये दोन टीस्पून इतकंच पीठ मी घातलेलं आहे. असं चांगलं दणाणून उकळी येऊ द्यायची आणि बारीक फ्लेमवरती सहा मिनटं पी पीठ छान या याच्यामध्ये सूपमध्ये शिजवून घ्यायचं.
आता वरून जो असा फेस आल्यासारखं दिसतं आहे ना पिठाला, ते थोडंसं चांगलं शिजल्यानंतर थोड्या प्रमाणात काढून घ्यायचं, अगदी असं जास्त नाही काढून घ्यायचं. असं चांगलं पाच ते सहा मिनटं पीठ चांगलं शिजवून या सूपमध्ये घेतल्यानंतर वरून घालायची हिरवीगार अशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, फार सुंदर अशी लागते. तुम्हाला हवं असेल तर या ठिकाणी अर्ध्या लिंबाचा रसही तुम्ही घालू शकता. मुली पिणार होत्या म्हणून मी काही घातलेला नाही आहे. इथं ब्लॅक पेपर पावडर अर्धा टीस्पून इतकी मी ॲड केलेली आहे, ती दाखवायची राहून गेली. चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. भाज्या चांगल्या क्रंची भाजून घेतलेल्या आहेत. सूप चांगलं मस्त शिजवून घेतलेलं आहे. वरून कोथिंबीरही टाकून झाली. आता वाट कशाची पाहायची, एक मीडियम आकाराचं बाऊल घेऊन चला आता सर्व करून घेऊयात. असं दणाणून छान शिजवून घेतलेलं आहे सूप. तर कधी करताय तुम्ही असं थंडी स्पेशल नाचणीचं सूप, अगदी रुचकर आणि टेस्टी असं. चला मस्त शिजले, एका बाउलमध्ये काढूयात. त्या अगोदर दाखवते बारीक गॅसवर किती मस्त कन्सिस्टन्सी आलेली आहे आपल्या सूपला. भाज्याही अगदी सुंदर दिसतायत, दिसतायच तशाच खायलाही सुंदर लागतात बरं का या सूपमध्ये. हे सूप केलं तर दुसरं सूप करणं विसरून जाल. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे सूप नक्की करून प्याल. वेट लॉस रेसिपीसाठी उत्तम पर्याय आहे. किती दाटसर दिसतंय ना, विदाऊट कॉर्नफ्लॉवर विदाऊट मे मैद्याचं हे सूप एकदा नक्की ट्राय करून पहा. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी बनवली तर ती कशी झाली हेही कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. रेसिपी लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग दोन बाउल असं भरून घेतलेले आहेत. अजून दोन ब्लाव बाउल इतकं सूप कढईमध्ये उरलेलं आहे. तर एकूण चार बाउल मीडियम आकाराचे इतकं हे सूप झालेलं आहे. चला, दाटसर कन्सिस्टन्सीचं सूप रेडी आहे. तुम्ही कधी करताय हेही कमेंट करून सांगा. Like share subscribe. स्वस्त खा मस्त रहा. बाय.